20 मे जागतिक मधमाशी दिन म्हणून आपण साजरा करतो. जागतिक मधमाशी पालक संघटना, अन्न व कृषी संघटना यांच्या मदतीनं संयुक्त राष्ट्रसंघानं 20 मे हा जागतिक मधमाशी दिन म्हणून घोषित केला. यानुसार 20 मे हा दिवस जागतिक मधमाशी दिन म्हणून 2018 पासून साजरा केला जाऊ लागला. मधमाशी हा आपल्या सगळ्यांच्या परिचयाचा कीटक आहे. मधमाशी म्हटलं म्हणजे डोळ्यासमोर येतं ते मधुर आणि रसाळ मध. मधमाशी ही शेतकऱ्यांसाठी बऱ्याच अशा गोष्टींसाठी उपयुक्त आहे. मधमाशी या कीटकाला सामाजिक कीटक म्हटलं जातं. मानवाला समूहानं जगण्याची प्रेरणा देणारी बहुगुणी मधमाशीच होय. अनेक रोगांवर मध गुणकारी. मधमाशी व मध हा एक नैसर्गिक चमत्कार आहे. मधामध्ये जीवनसत्व बीचे अधिक प्रमाण आहे. त्याचं सेवन केल्यानं अनेक रोग दूर होतात. रासायनिक कीटकनाशकांचा अनिर्बंध वापर, जागतिक तापमान वाढ, कमी होत चाललेली नैसर्गिक साधनसंपत्ती यामुळे मधमाशीचं अस्तित्व धोक्यात आलंय. आज मधमाशांचं संरक्षण आणि संवर्धन करणं गरजेचं आहे. वातावरणात होत असलेल्या बदलाचा विचार करून तसेच दरवर्षी वाढत असलेल्या तापमानाचा विचार करून पक्ष्यांची भटकंती होऊ नये यासाठी 2016 पासून दरवर्षी वन्यजीव सोयरे बुलढाणाकडून बुलढाणा ज्ञानगंगा अभयारण्यात पक्ष्यांसाठी पिण्याच्या पाण्याची मातीची भांडी लावण्यात येतात. तसेच या भांड्यात नियमित वन्यजीव सोयरे आणि वनकर्मचारी पाणी टाकतात, खाद्यासाठी तांदूळ टाकतात. ज्ञानगंगा अभयारण्यात पक्ष्यांसाठी लावलेल्या पिण्याच्या पाण्याच्या मातीच्या भांड्यांमध्ये माकडे, पक्षी पाणी पितात आणि आपली तहान भागवतात. खरं तर पर्यावरण वाचवण्यासाठी निसर्गचक्रातील प्रत्येक घटकांचं संवर्धन करायला हवं. प्रत्येक जीव हा निसर्गाचा घटक आहे. आम्ही जेव्हा जेव्हा पाणी टाकायला जातो तेव्हा तेव्हा आम्हाला या पाण्याच्या भांड्यात बारीक बारीक किडे, मधमाशा दिसून येतात. या पाण्याच्या भांड्यात पक्षी पाणी पिताना पाहिल्यावर जेवढा आनंद आम्हाला मिळतो त्यापेक्षा जास्त आनंद आम्हाला यात किडे, मधमाशा पाणी पिताना पाहून मिळतो. हे पाहून जो आनंद वन्यजीव सोयरेंना होतो ते दुसऱ्या कशातच नाही. वन्यजीव सोयरेंनी लावलेल्या पाण्याच्या भांड्यात मधमाशा पाणी पिताना आणि खेळताना आम्ही अनेक वेळा पाहिलं आहे.
20 मे जागतिक मधुमाशा दिन म्हणून आपण साजरा करतो. मधुमाशी पालक संघटना, कृषी आणि अन्न संघटना यांच्या मदतीने संयुक्त राष्ट्रसंघाने मधुमाशा दिन हा 20 मे रोजी साजरा करायचे ठरवले. 2018 पासून आपण जागतिक मधुमाशा दिन 20 मे रोजी साजरा करतो.
मधुमाशाचा मध गोड असते, ते सर्वांना खायलाही आवडते. मधुमाशाच्या मधापासून अनेक आयुर्वेदिक उपचार केले जातात. मधुमाशाच्या मधात बी जीवनसत्व असल्यामुळे अनेक आजारावर उपयुक्त औषधी त्याच्यापासून तयार केले जाते. मधुमाशाच्या समूहाने राहण्यापासून मानवाला समूहाने राहण्याची प्रेरणा मिळते. शेतामध्ये रासायनिक कीटकांचा वाढत असलेला वापर, वाढत असलेले तापमान तसेच कमी होत चाललेले नैसर्गिक साधनसंपत्ती यामुळे मधुमाशांचे अस्तित्व धोक्यात आलेले आहे. मधुमाशांचे संवर्धन करणे गरजेचे आहे.
ब्युरो रिपोर्ट, Aaj 24 Taas, बुलढाणा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.